जे मंदिर आहे आता जे नाही आहे, पण क्लेशाच्या काळाच्या सुरुवातीला ते मंदिर होईल. तो काय करल, तो या मंदिराच्या देवाच्या सिंहासनावर बसल आणि तो यहुदी लोकांना सांगेल की तुम्ही आता माझी उपासना करा, मीच देव आहे. म्हणून इथं काय म्हटलं आहे, तो जो असेल तो ओसळीचा अमंगळ पदार्थ पवित्र स्थानात उभे असलेला जेव्हा तुम्ही पाहाल तर तुम्ही समजा की हा क्लेशाचा काळ जो आहे आपण मध्यभागी आहोत, कारण साडेतीन वर्षांनी होणार आहेत आणि त्यानंतर जे होणार आहे ते म्हणजे ग्रेट ट्रिब्युलेशन. आणि ग्रेट ट्रिब्युलेशन म्हणजे महाभयंकर गोष्टी या पृथ्वीवर सुरू होणार आहेत. आणि हा जो ख्रिस्त विरोधी जो आहे तो यहुदी लोकांच्या मागे लागतील आणि तेव्हा यहुदी लोक जे आहेत ते डोंगरात पळून जातील. आणि इथं म्हटलंय की असं झालं तर यहुदी लोकांना सांगितलं तुम्ही डोंगरात पळून जावे. पुढे वाचा, कारण जगाच्या प्रारंभापासून आतापर्यंत आले नाही व पुढे कधीही येणार नाही असे मोठे संकट या काळी येतील. त्या दिवशी संकटात लगेच सूर्य अंधारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही, तारे आकाशातून पडतील व आकाशाची बळे डळमळतील. तेव्हा मनुष्याच्या पुत्राचे चिन्ह आकाशात प्रकट होईल. मग पृथ्वीवर सर्व जातीचे लोक शोक करतील आणि